काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, के बी पी कॉलेज चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी. श्री विठ्ठल कारखान्याचे मिल रोलर आमदार अभिजीत आबा पाटील यांच्या हस्ते पूजन संपन्न. दिनांक पंचवीस जुलै रोजी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना लिमिटेड, वेणूनगर या कारखान्याचा दोन हजार पंचवीस ते सव्वीस हंगामातील मिल रोलर पूजनाचा कार्यक्रम कारखान्याच्या व्हाईस चेअरमन प्रेमलता रोगे, संचालक कालिदास साळुंखे, सीताराम गवळी व विठ्ठल रणदिवे यांच्या शुभ हस्ते व कारखान्याचे चेअरमन अभिजित आमदार अभिजीत आबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बोलताना कारखान्याचे चेअरमन आमदार अभिजीत आबा पाटील म्हणाले की सर्व सभासदांनी विद्यमान संचालकावर विश्वास ठेवून कारखान्याची सूत्र आमच्याकडे सोपवली आहेत. तेव्हापासून ज्या ज्यावेळी आपणास बोलल्याप्रमाणे दिलेली सर्व आश्वासने पाळलेली असून यापुढेही आपल्या विश्वासास तडा जाऊ देणार नाही. आपण पिकवलेल्या ऊसाची संपूर्ण नोंद घेऊन पुढील हंगामात आपले कारखान्याकडे ऊस गाळपास देऊन सहकार्य करावे. मागील सन दोन हजार चोवीस ते पंचवीस गळीत हंगामामध्ये गळीतास आलेल्या ऊसास प्रेसस मेसिस्टन दोन हजार आठशे तीन रुपये याप्रमाणे ऊसाची बिले, तोडणी व वाहतूकदार यांची कमिशनारह सर्व बिले अदा केली आहेत. तसेच सेवानिवृत्त कर्मचारी व मयत कर्मचारी यांचे फायनल पेमेंट ठरल्याप्रमाणे अदा केलेलं आहे. कामगारांची उर्वरित थकीत देणी यावर तोडगा काढून टप्प्याटप्प्यानं अदा करण्यास संचालक मंडळ कटिबद्ध आहे. सभासदांचा अपघात विमा उतरवला असून त्याचा फायदाही सभासदांच्या वारसांना मिळवून देत आहोत. आपले कारखान्याचे दुर्दैवानं मयत झालेल्या पाच सभासदांच्या वारसांना विमा क्लेम्सचा प्रत्येकी पाच लाख रुपयांचा चेक याप्रसंगी देण्यात आला. यावेळी सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस गळीत हंगामाचं नियोजन पूर्ण केलेलं आहे.
ऊस तोडणी वाहतूक ठेकेदारांना पहिला ॲडव्हान्स हप्ता अदा केलेला आहे व दुसरा हप्ता लवकरच अदा करत आहोत. कारखान्याची ऑफ सीझनमधील दुरुस्ती व देखभालीचे कामं प्रगतीपथावर असून गळीत हंगामामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत या दृष्टीनं सर्व खाते प्रमुखांनी कामकाज करून घ्यावे अशा सूचना देऊन कारखाना वेळेवर चालू करण्यासाठी प्रयत्नशील राहावं. तसेच येत्या दोन हजार पंचवीस ते सव्वीस गळीत हंगामात कमीत कमी पंधरा लाख ते वीस लाख मेसस टनापर्यंत गाळप करण्याचा संचालक मंडळाचा मानस असल्याचंही त्यांनी याप्रसंगी सांगितले.
त्या ठिकाणी ऊसाचं त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं आहे. ऊसामध्ये गारवा आहे, हा हिरवागार ऊस आहे आणि त्या ठिकाणी वाढीला लागला आहे. त्यामुळे एकरी पाच ते दहा टन ऊस हा जास्त निघणार आहे. त्यामुळे हा सीझन खूप चांगला त्या ठिकाणी होईल. आणि गेल्या हंगामामध्ये ऊस कमी असल्यामुळे अडचणी होत्या आणि गेल्या हंगामाला कारखाने सुरू व्हायला निवडणुकीमुळं त्या ठिकाणी टोळ्या आल्या नाही तर उशिरा चालू झाला. म्हणजे मिड नोव्हेंबर पंचवीस नंतर कारखाने चालू झाले. यावर्षी मात्र त्या ठिकाणी कारखाने लवकर पंधरा ऑक्टोबरच्या आधीच सरकार परवानगी देईल आणि आम्ही ट्रायलसाठी त्या ठिकाणी कारखाना सुरू करून या हंगामात वीस लाख टन गाळप करण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेव ठेवलं आहे. आणि आज जवळजवळ बासष्ट हजार एकराची नोंद आपल्याकडे आहे आणि त्या ठिकाणी हा हंगामासाठी साडेसातशे वाहनांचा करार झाला आहे. कारखान्यातल्या आतली सगळी कामं झालीत. नवीन जे काम आम्हाला करायचं होतं मॉडिफिकेशन त्याचं सगळं आता अंतिम टप्प्यात आलं आहे. त्यामुळे यावर्षीचा हंगाम आपल्याला रोज तेरा ते चौदा हजार टन गाळप करून येणाऱ्या हंगामात वीस लाख गाळप करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. दादांच्या काळामध्ये त्याला तेहतीस सहासष्ट छत्तीस बहात्तरची नॅशनलची मिल टाकली आणि नानांच्या वेळेस त्याला बेचाळीस चौऱ्याऐंशी मिल टाकली. परंतु बॉइलिंग हाऊसमध्ये जे बदल करायचे होते ते केलेले त्या ठिकाणी दिसत नव्हते. आम्ही निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी बघितलं तर निवडून यायच्या पूर्वीच बकालची जी मिल होती अण्णांच्या काळातली ती पूर्वीच्याच संचालक मंडळाने त्या ठिकाणी विकलेली होती. आणि मग आता नॅशनलची मिल आणि आमच्याकडं जी उल्काची मिल आहे बेचाळीस चौऱ्याऐंशी ह्या दोन मिल होत्या. तर या उल्काच्या मिलला त्या ठिकाणी आम्ही आता ज्या पद्धतीने गेल्या वर्षी साडेसात आठ हजारापर्यंत गाळप होईल आणि नॅशनलची जी मिल आहे त्याच्यावरती टर्बाईन ड्राईव्ह काढून आता motor A V C V F F F V F D केल्यामुळं त्या ठिकाणी मोटर टाकल्यात आणि त्याचं सगळं काम केल्यामुळं ते तो त्या ठिकाणी पाच हजार गाळप आणि हे आठ हजार असं तेरा ते साडेतेरा हजाराचं गाळपाचं मिलची साईज झाली. आणि बॉयलरच्या बाबतीमध्ये जो जुना बॉयलर होता जो डिस्कार्ड करायला लागलेले होते तो चाळीस टनाचा आम्ही रनिंगमध्ये घातला आहे. एक एकशे पंचवीस टन आहे, एक पंचावन्न टन आणि चाळीस टन, आता दोनशे वीस टन स्टीम झाल्यामुळं त्या ठिकाणी कारखान्याचं काम होईल. आणि त्याचबरोबर F F B volume film ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे पूर्वीच्या ज्या बॉड्या होत्या ज्यात रस उकळतो आपण म्हणतो तर त्या दोन मीटर साईजच्या होत्या, आता ज्या ह्या दहा मीटर साईजच्या आहेत. त्यामुळं त्याची कॅपॅसिटी आठ हजाराच्या तीन टाकल्यात. त्यामुळं यावर्षी बॉइलिंग हाऊसच्या बाबतीत जे काम कमतरता होती तीन पॅन त्या ठिकाणी टाकले, बॅच टाईप मशीन, त्याचे सगळ्या इक्विपमेंट्स आणि त्याचे हीटर्स वगैरे, त्यामुळं आता कारखान्याचं सगळं काम त्या ठिकाणी झाल्यामुळं यावर्षी कार गाळप त्या ठिकाणी चांगलं होईल. आणि त्याचा दुसरा असा फायदा होईल फॉलिम फिल्ममुळं आमचं स्टीम पर्सेंटेज केन जे आहे ते त्या ठिकाणी दहा टक्क्यापेक्षा खाली कमी येईल, त्यामुळे आमच्याकडे बग्यात जास्त उपलब्ध होईल. बग्यात जास्त उपलब्ध झाल्यामुळे विक्री होईल आणि दोन्ही कोजनचे जे टर्बाईन होते त्याला जे आम्हाला कमी पडत होतं ते चालवून आम्ही बग्याचे अजून मोठ्या प्रमाणात विकेल. त्यामुळे यावर्षीचा हंगाम वीस लाख गाळप झालं, आपला कारखाना फुल कॅपॅसिटीनं चालवून यावर्षी कारखाना त्या ठिकाणी यशाच्या शिखरावर जाईल. बांधव असतील, माझे सभासद बांधव असतील, माझे सर्व सहकारी असतील, माझी आपल्याला एवढंच भावना आहे की एक तर साख आपला विठ्ठल कारखाना बंद होता त्यावेळेस ह्या लोकांचं सगळ्याचं फावलं होतं. आता विठ्ठल कारखाना गेल्या तीन वर्षात चालू झाल्यामुळं आज आपल्या विठ्ठलच्या सभासदाला कोणाच्याही दारात ऊस जाण्यासाठी जावं लागत नाही. आपण जे प्रश शब्द दिला होता पंचवीसशे रुपये भावाचा तो दिला आहे, त्या ठिकाणी अठ्ठावीसशे पंचवीस ते तीन हजाराचं बोललो होतो ते दिला आहे, आत्ता बोललो आहे ते पण करायचं आहे. परंतु हा कारखाना चालू नये आणि बंद पाडावा म्हणून काही लोकाला हाताला धरून काही लोक त्या ठिकाणी जे काम करतायत ह्या गोष्टीला बळी न पडता कारखाना चालला पाहिजे. कारण विठ्ठल कारखाना जोपर्यंत चालेल तोपर्यंतच जिल्ह्याची स्पर्धा राहील आणि जिल्ह्यातल्या बऱ्याच जणांच्या त्या ठिकाणी वाटतं की विठ्ठल कारखाना बंद पडावा आणि म्हणून काही षडयंत्र केली जातात असं आम्हाला त्या ठिकाणी खात्रीलायक माहिती आहे आणि काही लोकं त्याच्या महागाईत ही देखील त्या ठिकाणी पुढच्या काळात पुढे येतील. परंतु कारखाना विठ्ठल चालला तर सगळ्या साखर कारखान्याला त्या ठिकाणी अंकुश राहील. म्हणून विठ्ठल कारखान्याच्या बाबतीत कोणी वाईट चितू नये. आजपर्यंत मी मगाशी बोलताना पण सांगितलं, विठ्ठल कारखान्याच्या बाबतीत असं आहे की ज्यानं विठ्ठल कारखान्याचं वाईट चितलं त्याचं काहीच नीट होत नाही. त्यामुळे विठ्ठल कारखान्याबाबतीत कोणी वाईट चितू नये. कारखाना हे त्या ठिकाणी नावलौकिक आहे, ते नावलौकिक पुन्हा एकदा मिळवण्याच्या दृष्टीनं आमची सर्व संचालक मंडळाची त्या बाजूनं आमची धाव चालू आहे.